आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
दूधगंगा नदी किनाऱ्यावरील संरक्षक खांबाचे जाड धातूचे पट्टे गेले चोरीला. सदलगा परिसरामध्ये सार्वजनिक मालमत्तेच्या चोरीचे व शहरातील चोरीचे प्रमाण वाढले. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहराजवळून वाहणाऱ्या दूधगंगा नदी किनारी बोरगाव व सदलगा या दोन्ही शहराकडच्या नदी किनाऱ्यावरील रस्त्याच्या दोन्ही बाजूला रस्ता सुरक्षासाठी लावण्यात आलेले संरक्षक खांबाचे जाड धातूचे पट्टे अज्ञात चोरट्याने अलीकडील दोन चार दिवसात चोरून नेले. त्याचबरोबर शहरातील अनेक ठिकाणी नगरपालिकेने लावलेले सीसीटीव्हीचे कॅमेरे देखील चोरांनी पळवले आहेत. त्यामुळे शासनाचे लाखो रुपयांचे साहित्य चोरीस गेल्याने मूळ हेतू रस्ता सुरक्षा व चोरापासून संरक्षण हा मूळ विषयच बाजूला राहिला आहे. तर संबंधित खात्याने या रस्त्यावरील रात्रीची गस्त वाढवावी, त्याचबरोबर दूधगंगा नदी किनाऱ्यावरील मोटरी, त्यांच्या केबल यांच्या चोरीचे प्रमाण हे नित्याचे होऊन बसले आहे. या संरक्षक खांबाच्या जाड धातूच्या किमती पट्ट्या चोरून नेल्याने चोरांना आता भय राहिले नाही आणि पोलिसांच्या समोर एक आव्हान अज्ञात चोरट्याने उभे केले आहे. तरी संबंधित परिक्षेत्रातील पोलीस स्टेशनने या परिसरातील रोडवरील गस्त वाढवावी आणि चोरांवर अंकुश ठेवावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. आतापर्यंत सदलगा शहर परिसरातील शेकडो मोटारी चोरीला गेल्या, शेकडो मीटर केबल चोरीला गेली, परंतु अद्याप एकाही चोराचा पत्ता लागला नाही असे सर्वसामान्य जनतेतून बोलले जात आहे. यामुळे हे चोरांचे आव्हान संबंधित खात्याला केव्हा पेलवणार अशी शंका सामान्य जनतेमध्ये पसरली आहे. त्यामुळेच वेळीच या चोरांचा बंदोबस्त संबंधित खात्याने करावा आणि जनतेला निर्भय करावे व जनतेचा दुवा घ्यावा अशी किमान अपेक्षा सर्वसामान्य जनतेतून व्यक्त होत आहे. जनकार्य न्यूजसाठी सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.